दर्जेदार शिक्षणाची हमी म्हणजेच जे S S Gurukul. Playgroup ते इयत्ता आठवी इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश प्रक्रिया सुरू. डिजिटल तंत्रज्ञानाद्वारे शिक्षण पद्धती. एका वर्गात फक्त वीस ते पंचवीस विद्यार्थी. गणितामध्ये प्रावीण्यासाठी abacus. Pickup and drop facility. ठिकाण बालाजी कॉलनी, अंबिकानगर, केडगाव, अहमदनगर. संपर्क शून्य दोनशे एक्केचाळीस दोनशे एक्केचाळीस सात हजार सात, चौऱ्याण्णव शून्य तीन अठ्ठ्याण्णव सात हजार सात आणि त्र्याण्णव एकाहत्तर अडोतीस आठ हजार सात.
आषाढी एकादशीनिमित्त लाखो वारकरी पंढरपूरच्या पांडुरंगाच्या भेटीला निघाले असताना केडगाव येथील अंबिका प्राथमिक विद्यालयाने एक अनोखा दिंडी सोहळा आयोजित केला. भारतीय संस्कृती आणि वारीची परंपरा लहान मुलांना समजावी तसेच पांडुरंगाचे दर्शन घेण्याचे समाधान त्यांना मिळावे या हेतूने हा उपक्रम राबवण्यात आला. या दिंडी सोहळ्यात शाळेतील बाल वारकरी पारंपरिक वेशभूषा परिधान करून सहभागी झाले होते. त्यांनी केवळ भक्तीचा नव्हे तर समाज प्रबोधनाचा संदेशही दिला. स्त्री भ्रूण हत्या, झाडे लावा, देश वाचवा, पर्यावरण, स्वच्छ निरोगी जीवन यांसारख्या विविध सामाजिक संदेशांची घोषवाक्ये देत बाल वारकऱ्यांनी गावात फेरी काढली. या दिंडीत काही विद्यार्थ्यांनी संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर माऊली आणि विठ्ठल रखुमाई यांची वेशभूषा परिधान केली होती, तर इतर बाल वारकरी भगवे पताका घेऊन उत्साहात सहभागी झाले होते. शाहूनगर येथील नव्याने बांधलेल्या अंबिका विद्यालयाच्या प्रांगणात या दिंडीचा समारोप भव्य रिंगण सोहळ्याने झाला. रयत शिक्षण संस्थेचे उत्तर विभागीय अधिकारी आणि विद्यालयाचे प्राचार्य बोडखे यांनी यावेळी आपली भावना व्यक्त केली.
आषाढी वारी, आषाढी एकादशी या एकादशी निमित्त लाखो वारकरी भाविक भक्त पंढरीच्या पांडुरंगाकडे पायी प्रस्थान करून दिंडी सोहळ्यांच्या माध्यमातून पंढरपूरला रवाना झालेले आहेत. परंतु ही भारतीय संस्कृती विशेषतः महाराष्ट्रीयन पद्धतीने ह्या दिंड्या सोहळा गेल्या कित्येक वर्षापासून चालतात. हा उपक्रम दिंडी सोहळा आपल्या लहान मुलांना सुद्धा समजावा. वारकऱ्यांची पेहराव घातल्यानंतर आणि पांडुरंगाचं दर्शन घेतल्यानंतर मनाला जे समाधान मिळतं ते समाधान आमच्या बालबोध मनाला लहानपणीच मिळावं म्हणून अंबिका प्राथमिक विद्यालय या विद्यालयाने ही नव उपक्रमाची दिंडी सोहळा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या दिंडी सोहळ्यात सगळे बाल वारकरी फेरीच्या द्वारे गावामध्ये समाज प्रबोधन करणार आहे. त्यामध्ये साक्षरता, स्त्री भ्रूण हत्या, झाडे लावा देश वाचवा, पर्यावरण, अलीकडल्या समस्या, स्वच्छ निरोगी जीवन यासारख्या घोषवाक्यांनी ही दिंडी सोहळा या केडगाव परिसरामधून या विद्यालयाची निघते आहे. याचं नेतृत्व या विद्यालयाच्या मुख्याध्यापिका गायकवाड गोरे मॅडम आणि आमचे उपप्राचार्य मुरुमकर सर आणि सर्व शिक्षक यांनी परिश्रम घेऊन हा दिंडी सोहळा यशस्वी करण्यामध्ये मेहनत घेतलेली आहे. हे बालबोध वारकरी रामकृष्ण हरी, संत तुकाराम, ज्ञानेश्वर यांचे विचारसरणी समाजामध्ये पेरण्याचा प्रयत्न करतील. रयत शिक्षण संस्थेची विचारधारा या दिंडीच्या माध्यमातून समाजापर्यंत नेण्याचा प्रयत्न हे विद्यालय करत आहे. त्याबद्दल सर्व घटकांना रयत शिक्षण संस्थेच्या विभागाच्या वतीने, विशेषतः या विद्यालयाचा प्रमुख या नात्याने या दिंडी सोहळ्याला मनपूर्वक शुभेच्छा. रामकृष्ण हरी.
आषाढी एकादशीच्या पूर्वसंध्येला श्री अंबिका प्राथमिक विद्यालयाची दिंडी आयोजित आयोजित करण्यात आली होती. तर त्या दिंडी सोहळ्याचे केडगाव परिसरातील ग्रामस्थां ग्रामस्थांनी चांगल्या प्रकारे स्वागत केले. दिंडी आपली श्री अंबिका प्राथमिक विद्यालयातून नवीन इमारतीपर्यंत आपण दिंडी काढण्यात आली होती आणि तिथून नवीन इमारतीमध्ये रिंगण सोहळा, भव्य रिंगण सोहळा पार करण्यात आला आणि तेथून परत दिंडी आपण विद्यालयात घेऊन आलो. अशा प्रकारे खूप छान आणि खेळीमेळीच्या वातावरणात आपण दिंडी आयोजित केली.
एकादशीच्या निमित्ताने आमच्या श्री अंबिका प्राथमिक विद्यालयाची पायी दिंडी केडगाव परिसरात आयोजित करण्यात आलेली होती. सकाळी ठीक साडेनऊ वाजता या दिंडीचं आयोजन अंबिका विद्यालयाच्या प्रांगणात करण्यात आले होतं. त्यासाठी विद्यालयाचे प्राचार्य व रयत शिक्षण संस्थेच्या उत्तर विभागाचे विभागीय अधिकारी माननीय श्री बोडखे साहेब, विद्यालयाचे उपमुख्याध्यापक माननीय श्री मुरुमकर सर, माझ्या प्राथमिक विभागातील सर्व शिक्षक शिक्षिका बंधू भगिनी, माध्यमिक विभागातील सर्व शिक्षक, त्याचप्रमाणे ज्युनियर कॉलेजमधील सर्व विद्यार्थी शिक्षक व प्राथमिक विभागातील बालवाडी ते चौथीपर्यंतचे सर्व विद्यार्थी व पालक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. छोट्या बालगोपाळांनी विविध प्रकारच्या वेशभूषा, विठ्ठल रुक्मिणी, वारकरी संप्रदायातील जे काही संत ज्ञानेश्वर, तुकाराम, मुक्ताई, जनाबाई अशा प्रकारच्या भूमिका करून या दिंडीमध्ये सहभागी झाले होते. मुलांनी या दिंडीतून वृक्षारोपण, हरितसेना, वृक्षदिंडी, स्वच्छता, स्त्री भ्रूण हत्या व समाजातील जे काही आता सध्या चाललेले विषय आहेत यावर एक प्रकाश टाकला. त्यासाठी एक प्रभात फेरी आपण या ठिकाणी आयोजित केली. या दिंडीचा उद्देशच आपली महाराष्ट्राची जी वारकरी संप्रदायाची परंपरा आहे त्याचं मुलांना आकलन व्हावं, मुलांमध्ये चांगले संस्कार रुजावेत व हीच जडणघडण त्यांना आयुष्यात पुढे कामी यावी व त्यातून एक चांगला नागरिक घडावा असा उद्देश होता. यासाठी जे माझ्या प्राथमिक विभागातील सर्व शिक्षक शिक्षकांनी जे सहकार्य केलेलं आहे, मुलांनीही पालकांनी अतिशय उत्स्फूर्तपणे यामध्ये सहभाग नोंदवलेला आहे. केडगाव परिसरातून ही दिंडी शाहू नगर मार्गे आमच्या नवीन इमारतीत गेली. त्या ठिकाणी मुलांना खाऊ स्वरूपात केळीचं वाटप करण्यात आलं आणि त्यानंतर त्या ठिकू ठिकाणाहून पुन्हा दिंडीचं विसर्जन या ठिकाणी विद्यालयाच्या प्रांगणात करण्यात आले. सर्वांना आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा.
प्रमुख उपस्थिती उपमुख्याध्यापक सुखदेव मुरुमकर, पर्यवेक्षक अभयकुमार चव्हाण, सीताराम जपकर, संदीप गाडीलकर, सुधीर आघाव, प्राध्यापक शिंदे, प्राध्यापिका राधिका मते, ऋषिकेश दळवी, कांचन ससे, शीतल भिंगारदिवे, प्रियंका सातपुते, अश्विनी कल्हापुरे, जयश्री जपकर, वर्षा चौरे, रेखा रासकर, स्वाती जाधव, कविता शेळके, शुभांगी बनकर, गायत्री गुंजाळ, अश्विनी कांबळे, मिनाज पठाण, कीर्ती पावसे, सुवर्णा कांबळे, अवंती कुलकर्णी, मदतनीस सविता औटी, सुवर्णा शिंदे, रेखा शेळके यांच्यासह इतर पालक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दर्जेदार शिक्षणाची हमी म्हणजेच जे S S Gurukul. Playgroup ते इयत्ता आठवी इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश प्रक्रिया सुरू. डिजिटल तंत्रज्ञानाद्वारे शिक्षण पद्धती. एका वर्गात फक्त वीस ते पंचवीस विद्यार्थी. गणितामध्ये प्रावीण्यासाठी abacus. Pickup and drop facility. ठिकाण बालाजी कॉलनी, अंबिकानगर, केडगाव, अहमदनगर. संपर्क शून्य दोनशे एक्केचाळीस दोनशे एक्केचाळीस सात हजार सात, चौऱ्याण्णव शून्य तीन अठ्ठ्याण्णव सात हजार सात आणि त्र्याण्णव एकाहत्तर अडोतीस आठ हजार सात.